नमस्कार मित्रांनो, आपल्या या MCGM employee update YouTube channel आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की स्काप याच्याबद्दल. स्काप म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, school quality assessment and assurance framework. याच्या संदर्भातली आपण माहिती याच्या अगोदर भरलेली आहे. या ठिकाणी आपण स्वयंमूल्यमापनाचा टप्पा या ठिकाणी पूर्ण झाला. आता या ठिकाणी जो आहे दुसरा टप्पा जो आहे बाह्य मूल्यमापन म्हणजे एक्सटर्नल इव्हॅल्युएशन. आता ते काय आहे, कशा प्रकारे करायचंय, त्यानंतर ते पथक जे आपल्याकडे येणार आहे कोणते कोणते डॉक्युमेंट्स किंवा पुरावे पाहणार आहेत किंवा त्या संदर्भात जे काय आहे ते शाळेने काय पूर्वतयारी करायला पाहिजे या संदर्भातला आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर आपल्या MCGM employee update YouTube चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. आता साधारणतः स्काप प्रक्रियेत दोन टप्पे येतात. एक स्वयंमूल्यमापन, जे आपण ऑलरेडी 128 मानकं होते त्याच्या संदर्भातले जे विधानं होते त्यांचे आणि त्यानुसार जे काही पुरावे होते आपण ते ऑनलाईन पोर्टलवरती केलेले आहेत. आता दुसरा टप्पा आहे बाह्य मूल्यमापन म्हणजेच एक्सटर्नल इव्हॅल्युएशन. आता यामध्ये काय करणार, एक बाह्य पथक जे एक पथक असणार आहे ते एक्सटर्नल पियर शाळेला या ठिकाणी भेट देणार आणि शाळेने केलेल्या स्वयंमूल्यमापनाची या ठिकाणी पडताळणी करणार. आता हे जे काही बाह्य मूल्यमापन करणार आहे आपण त्यासाठी शाळेने कोणत्या गोष्टीवर भर द्यायचा का कोणत्या गोष्टींची तयारी करायची, त्यामध्ये मुख्य तयारी स्वयंमूल्यमापन म्हणजे सेल्फ असेसमेंट. आता बाह्य मूल्यमापनाची सर्वोत्तम तयारी म्हणजे अत्यंत प्रामाणिकपणे अचूकपणे स्वयंमूल्यमापन करणं. बाह्य पथक प्रामुख्याने तो स्वयं मूल्यमापनात भरलेली जे काय आपण माहिती भरलेली आहे, काही जे विधान होते त्यानुसार जे काय आपण या ठिकाणी पुरावे अपलोड केलेले आहेत तर त्याची या ठिकाणी आपण पडताळणी करणार आहोत. तर बाह्य मूल्यमापनासाठी शाळेने करावयाची काय तयारी आहे, तर त्यामध्ये शाळेने स्क्वापच्या प्रमुख क्षेत्रामध्ये जे काही पुरावे आणि कागदपत्र आहेत ते तयार ठेवायचे. आता त्यामध्ये एक एक कागदपत्र आणि पुराव्याची सज्जता. आता सगळ्यात महत्त्वाचे स्काप पोर्टलवर जे काही माहिती आपण होय किंवा उपलब्ध आहे म्हणून भरली आहे त्या प्रत्येकाचा प्रत्यक्ष पुरावा या ठिकाणी आपल्याकडे तयार असायला हवा. जसं की शालेय रेकॉर्ड, विद्यार्थी हजेरी, शिक्षक हजेरी, प्रवेश निर्गम, बोनाफाईड रेकॉर्ड, त्यानंतर शैक्षणिक रेकॉर्ड्स, शिक्षकांचे लेसन प्लॅन म्हणजेच पाठटाचन, वार्षिक नियोजन, विद्यार्थी मूल्यमापन रेकॉर्ड, CC म्हणा किंवा आपण पायाभूत चाचण्या वगैरे जे काही घेतले, निकाल पत्रक. त्यानंतर प्रशासनिक रेकॉर्ड्समध्ये SMC किंवा PTA सभांचे आहेत. आता विद्यार्थी सुरक्षा समिती आहेत, सखी सावित्री समिती आहे, जे काही समिती आहेत आपल्या समिती त्यांचे सगळ्यांचे या ठिकाणी इतिवृत्त ठेवायचे. त्यानंतर आर्थिक रेकॉर्ड जे काय आपल्याला अनुदान वगैरे भेटले त्या संदर्भातले जे काय असेल त्याचा तपशील वगैरे आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे.
त्यानंतर पुढचं त्यामध्ये येते सुरक्षा प्रमाणपत्र, जसं की फायर ऑडिट, बिल्डिंग सेफ्टी, पाणी तपासणी याचे अहवाल आपल्याला या ठिकाणी तयार ठेवायचे. आता पुरावामध्ये काय, तर आपण विविध उपक्रम जे घेतलेत आपण शाळेमध्ये, आपण नेहमीच उपक्रम घेतो आणि जे काही आपण त्या त्या विधानानुसार किंवा विधानानुसार जे काही आपण 128 मानकं भरलेले आहेत त्यांच्याशी रिलेटेड जे काही उपक्रम आहेत त्यांचे फोटो, त्यानंतर वेगवेगळ्या शिक्षकांनी घेतलेले वेगवेगळे प्रशिक्षण, कार्यशाळा यांचे फोटो, तसंच व्हिडिओ क्लिप्स किंवा बातम्या आपल्या शाळेच्या संदर्भातलं एक उल्लेखनीय काम असेल त्या संदर्भातलं हे कात्रण हे तयार ठेवायचं. त्यानंतर प्रमुख क्षेत्रानुसार तयारी. आता काय तर स्काप फ्रेमवर्कमध्ये अनेक क्षेत्रामध्ये विभागलेले आपल्याला माहिती आहे. तर त्यामध्ये शिक्षक NEP म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 नुसार आणि NCF नुसार अध्यापन करतात का, मग त्यामध्ये कृतीयुक्त शिक्षण असेल, खेळावर आधारित शिक्षण असेल, शिक्षण शिकवण्याचे साधनं, टीचिंग लर्निंग जे मटेरियल्स आहेत ते वापरली जातात का, ते पाहण्यासाठी तयार ठेवायचे. त्यानंतर विद्यार्थी शिकण्याचे जे काही अध्ययन निष्पत्ती आहेत ते कशा मोजले जातात, त्यासाठी काय उपक्रम राबवले जातात, जसं रेमेडियल क्लास, उपचारात्मक अध्यापन याची माहिती तयार ठेवायची. त्यानंतर ब आहे पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर. आता शाळा, वर्ग खोल्या, स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याच्या जागा स्वच्छ सुस्थितीत आहे की नाही त्या संदर्भात शाळेचे मुख्याध्यापक जे असतील आणि तो काही कन्सर्न स्टाफ असेल त्यांनी त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचे. ज्याप्रमाणे पण माहिती भरली त्याप्रमाणेच आहेत की नाही. त्यानंतर ग्रंथालय, प्रयोगशाळा व्यवस्थित आणि वापरण्यायोग्य स्थितीत आहेत का हे पण पाहून घ्यायचे त्या अगोदर पूर्वतयारीमध्ये. त्यानंतर आता डिजिटल पायाभूत सुविधा, जसे काय आपला जो काही कॉम्प्युटर आहे, संगणक आहे, इंटरनेट चालू व्यवस्थित स्थितीत आहे की नाही याची खात्री करायची आहे. त्यानंतर क, विद्यार्थी सुरक्षा आणि कल्याण. विद्यार्थी सुरक्षेच्या सर्व पॉलिसी जसं काय पॉस्को, अँटी बुलिंग हे लागू आहेत का, प्रथमोपचार पेटी उपलब्ध आहे का आणि उपलब्ध असेल तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही मेडिसिन्स वगैरे आहेत ते सर्व बरोबर आहेत का. त्यानंतर CWSN म्हणजे विशेष गरजा असल्या बालकांसाठी सुविधा व समावेशकतेचं पुरावे, त्यामध्ये रॅम्प असेल, त्यांच्यासाठी अपंगांचं जे काही स्वच्छतागृह असेल, ज्या बाकी सुविधा आहेत त्या सर्व अद्ययावत आहेत की नाही ते पण पाहायचं. त्यानंतर येतं पुढचं शिक्षक आणि शालेय नेतृत्व. आता सर्व शिक्षकांची व्यावसायिक विकास म्हणजेच प्रोफेशनल डेव्हलपमेंट आणि प्रशिक्षणाचे रेकॉर्ड्स, जसे काय दीक्षा प्रशिक्षण, आपला सध्याला क्षमता वृद्धी प्रशिक्षण झालं, अशा प्रकारचे जे काय ते प्रशिक्षण आहेत ते प्रमाणपत्र वगैरे जे काय असतील ते जे काही रेकॉर्ड आहेत ते एका फाईलमध्ये ठेवायचे आहे.
त्यानंतर मुख्याध्यापकांनी तयार केलेली शाळा विकास योजना म्हणजे HSDP school development plan हे पण तयार ठेवायचे. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती सक्रिय असल्याचे पुरावे, जसं काय आपण बैठका घेतो, मासिक बैठक घेतो, बैठका त्यांचे फोटो असेल, त्या पालकांचा ज्या ठिकाणी सहभाग असेल, SMC सदस्यांचे समिती सदस्यांचे जे काही सक्रिय सहभाग असेल त्या संदर्भातले जे काही पुरावे असतील ते तयार ठेवायचे. त्यानंतर येते शाळेतील टीमची तयारी. आता शाळेमध्ये बाह्य पथक येणार म्हटल्यानंतर शाळा बाह्य पथक केवळ फक्त मुख्याध्यापकांशीच नव्हे तर शिक्षक, विद्यार्थी आणि काही वेळा पालकांशी सुद्धा म्हणजेच SMC सदस्यांशी बोलू शकतो. त्यामुळे शाळेतील सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना स्काप बद्दल आणि शाळेच्या स्वयंमूल्यमापनाबद्दल माहिती द्या. जी काही माहिती आपण भरलेली आहे त्याबद्दल व्यवस्थित चर्चा करायची किंवा कशा बाबतीत कोणत्या मानकांच्या बाबतीत आपण कोणते पुरावे दिले त्या संदर्भात करायची. त्यानंतर त्यांना त्यांच्या जबाबदारी आणि संबंधित पुरावे सादर करण्यासाठी तयार राहण्यास सांगा. जसे शिक्षक असतील तर त्यांच्या रिलेटेड जे काही रेकॉर्ड असतील ते व्यवस्थित अपडेट ठेवायला सांगायचे. त्यानंतर त्यामध्ये बाह्य मूल्यमापन हे काय तपासणी म्हणजे इन्स्पेक्शन नसून एक पडताळणी आहे आणि या ठिकाणी सुधारण्यासाठी मार्गदर्शन आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे तुमची बलस्थान आणि उणीवा जे काय असतील त्या मांडा. त्यानंतर बाह्य मूल्यमापनाच्या प्रक्रियेबद्दल अजून माहिती जर घ्यायची ठरली तर मूल्यमापन हे काय इन्स्पेक्शन नाही तर ते नसून ते आपण केलेल्या मूल्यमापनाची पडताळणी आहे करण्यासाठी शाळेच्या विकासासाठी मार्गदर्शन करण्यासाठी. आता बाह्य मूल्यमापन जे करणार आहे तर त्याचा मुख्य उद्देश काय आहे तर पडताळणी. शाळे स्काप पोर्टलवर स्वयंमूल्यमापनाची जी काय सत्यता अचूकता तपासणे, जे काय माहिती भरली आपण ती बरोबर आहे का, त्यानंतर पुरावे तपासायचे. त्यानंतर जे काय आपण मानकांसंदर्भात होय किंवा उपलब्ध असं नमूद केलेलं आहे त्या मानकासाठी प्रत्यक्ष पुरावे आपण कशा प्रकारे दिलेत, फिजिकल असेल किंवा डिजिटल एव्हिडन्स असेल त्यानुसार ते बघायचे. त्यानंतर मार्गदर्शन मध्ये शाळेच्या उणीवा शोधून त्या कशा भरून काढतात या संदर्भात मार्गदर्शक शिक्षक आणि मुख्याध्यापक यांनी मार्गदर्शन करायचे. तर बाह्य मूल्यमापन जे पथक असणार आहे हे पथक SCERT द्वारे नियुक्त केलेलं असणार आहे. याच्यामध्ये या पथकामध्ये कोण तर शिक्षण क्षेत्रातील अनुभवी तज्ज्ञ, मुख्याध्यापक, अधिकारी असू शकतात. त्यांची भूमिका तपासणीस नसून सल्लागार आणि मार्गदर्शक अशी असणार आहे. आता जेव्हा हे पथक शाळेला भेट देणार त्यावेळेस तीन स्तरावर ते काम करणार या ठिकाणी. एक, कागदपत्रांची पडताळणी. तर सर्वात पहिली आणि महत्वाची पायरी आहे स्वयंमूल्यमापन आपण भरलेली जी माहिती त्याची पुराव्याची सखोल तपासणी करणं. उदाहरणार्थ जसं मानक शाळा विकास आराखडा तयार आहे आणि तो SMC सोबत शेअर केला आहे. पडताळणी संदर्भात काय पथक तुमच्याकडून प्रत्यक्ष शाळा विकास आराखडा, त्यानंतर SMC सभेचे इतिवृत्त ज्यात आराखड्यावर चर्चा झाली आणि सभेचे फोटो किंवा उपस्थिती पत्रक मागू शकतात. त्यानंतर समजा मानक आहे विद्यार्थ्यांसाठी पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध, मग पडताळणी पथकमध्ये काय विचारू शकता, पाणी टाकी स्वच्छ केल्याचा रेकॉर्ड, पाण्याची गुणवत्ता तपासणीचा अहवाल असेल, प्रत्यक्ष पाण्याची सुविधा पाहून खात्री करू शकतात. आता यामध्ये प्रत्यक्ष निरीक्षण आणि पाहणी, पथक केवळ कागदपत्र पाहणार तर संपूर्ण शाळेचा दौरा करणार. या ठिकाणी वर्ग खोलीचं निरीक्षण, त्यानंतर शिक्षक NEP 2020 नुसार कृतीयुक्त व खेळाधारित शिकवत आहेत का, वर्गात शैक्षणिक साहित्य वापरलं जाते का, विद्यार्थी सहभाग कसा आहे. त्यानंतर पायाभूत सुविधा पाहणी, यामध्ये स्वच्छतागृह, ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, मध्यान्ह भोजन कक्ष याची प्रत्यक्ष पाहणी केली जाईल आणि स्वयं मूल्यमापनातील जी काही माहिती भरली त्याच्याशी तुलना केली जाईल. सुरक्षा पाहणीमध्ये फायर सेफ्टी उपकरणं, प्रथमोपचार, फर्स्ट एड किट, CWSN विद्यार्थ्यांसाठी रॅम्प, सुलभ स्वच्छतागृह आहे का त्याची पाहणी करणार. त्यानंतर विविध घटकांशी संवाद, हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये पथक हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार की शाळेतील प्रक्रिया केवळ कागदावर नसून त्या प्रत्यक्ष राबवलेल्या आहेत की नाही. जसं मुख्याध्यापकांच्या बाबतीत शाळेचं व्हिजन काय आहे, शाळा विकास आराखडा, आर्थिक नियोजन यावर नेतृत्व यावर चर्चा होतोय. स्काफ बद्दल शिक्षकांना काय वाटतं, त्यांना कोणते प्रशिक्षण गरज आहे, मूल्यमापन कसं करतात किंवा त्यांना येणाऱ्या अडचणी काय आहेत यावरती चर्चा होऊ शकते. विद्यार्थी शाळेत तुम्हाला सुरक्षित वाटतं का, शिक्षक कसं शिकवतात, ग्रंथालय, खेळ व इतर सुविधाचा वापर करता का, स्वच्छतागृह स्वच्छ असतात का, अशा प्रकारे विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर SMCच्या संदर्भात शाळेच्या विकास आराखड्याबद्दल त्यांना माहिती आहे का आणि शाळा तपासणीत किंवा निर्णय प्रक्रियेत सहभागी होतात का. आता या ठिकाणी अंतिम अहवाल जो असणार किंवा श्रेणी, या प्रत्यक्ष पोर्टलवर नोंदणी सर्वात महत्त्वाची म्हणजे बाह्य मूल्यमापन पथकाचं जे काही प्रमुख आहेत ते शाळेमध्ये मुख्याध्यापकाच्या समोर स्काफ पोर्टलवर त्यांचे निरीक्षण आणि गुणदान ऑनलाईन भरतात. अंतिम अहवालामध्ये पथकाने माहिती भरून ती सबमिट केली की त्यात कोणता बदल करण्यात तो हाच अहवाल अंतिम मानला जातो. तर शाळेचं ग्रेडिंग या ठिकाणी कसं असणार आहे, तर शाळेला एक अंतिम श्रेणी किंवा स्तर दिला जातो, त्यानुसार खाली A, A plus, A, B अशी श्रेणी असू शकतात. त्या ठिकाणी अभिलाषा, प्रगती, जागृती हे बाकी सगळं आहे आणि त्यानुसार जे काही बाह्य मूल्यमापन होणार त्यासाठी शाळेने सखोल पूर्वतयारी करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये तपशीलवार कृती आधारित माहिती कशा प्रकारे पाहिजे ते पण पाहूयात आपण. आता त्याचं अप्लॅन म्हणजे बाह्य मूल्यमापन पथकाला एका एका कागदासाठी संपूर्ण शाळा शोधावी लागणे, यासाठी तुमची मास्टर पुरावा फाईल तयार करून ठेवायची. ही फाईल तुम्ही डिजिटल म्हणजे गुगल ड्राईव्हला फोल्डर किंवा फिजिकल फाईल्स स्वरूपात बनवू शकता. स्काफचे 7 क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रांप्रमाणे फाईल बनवली तर यामध्ये सुसूत्रता येण्याची शक्यता आहे आणि व्यवस्थित होऊ शकतं. आता या ठिकाणी क्षेत्र जे पहिलं आहे अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यमापन, यामध्ये NEP, NCF अंमलबजावणी, शिक्षकांनी कृतित्व खेळाधारित अनुभव पद्धतीने शिकवल्याचे उदाहरण पाठटाचन किंवा मध्ये तशी नोंद, उपक्रमाचे फोटो, विद्यार्थ्यांना केलेलं साहित्य, FLN संदर्भातले जे काही नोंदी आहेत, विशेष प्रयत्न, त्यांचं शैक्षणिक नियोजन, सर्व शिक्षकांचे अद्ययावत अप टू डेट मासिक आणि दैनिक पाठ नियोजन, काही शिक्षकांच्या पाठ टाचन व वह्या तपासणी तयार ठेवा. शैक्षणिक शिक्षकांनी वापरलेले स्वतः तयार केलेल्या टीचिंग लर्निंग मटेरियलची जी काही यादी असेल, फोटो, त्याचे काही प्रत्यक्ष नमुने असेल, डिजिटल साधनाचा वापर जसे दीक्षा ॲप, स्मार्ट टीव्ही याचा वापर होता त्याच्या नोंदी ठेवायच्या. सीसी संदर्भात सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनच्या नोंदी अद्ययावत आणि भरलेल्या, विद्यार्थ्यांचे पोर्टफोलिओ, काही उत्तम नमुने, चाचण्या परीक्षांचे निकालपत्रक, निकाल विश्लेषण, उपचारात्मक अध्यापन घेत असेल तर त्याचे किंवा विद्यार्थ्यांची यादी असेल, त्यांचे उपक्रम आणि प्रगतीच्या नोंदी. आता या ठिकाणी क्षेत्र दुसरं जे पायाभूत सुविधा, सुरक्षितता आणि आरोग्य, यामध्ये भौतिक तपासणीमध्ये शाळा इमारत, वर्ग खोल्या, स्वच्छतागृह, मुले मुली, CWSN यासाठी वेगवेगळ्या पिण्याच्या पाण्याच्या जागा, मध्यान्ह भोजन कक्ष स्वच्छ आणि सुस्थितीत असल्याची खात्री करायची, पाण्याच्या टाकी स्वच्छ केल्याची नोंद तपासा. सुरक्षा प्रमाणपत्रामध्ये फायर सेफ्टी ऑडिट प्रमाणपत्र आहे, बिल्डिंग स्ट्रक्चरल सेफ्टी ऑडिट प्रमाणपत्र, पाण्याची गुणवत्ता तपासणी अहवाल, सुरक्षा आणि आरोग्याच्या नोंदी, त्यामध्ये प्रथमोपचार पेटी ती भरलेली व एक्सपायर्ड झालेली औषधं त्यामध्ये नसावी. विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणीच्या नोंदी म्हणजे मेडिकल कार्ड वगैरे, जंतनाशक लोहयुक्त गोळ्या वाटपाच्या नोंदी, बालरक्षक समित्या, पॉस्को समिती, अँटीबोलिक्स या समित्यांची स्थापना कागदावर आणि त्या सक्रिय ऍक्टिव्ह असल्याचे पुरावे म्हणजे तक्रार पेटी, जागरूकता सत्राचे फोटो, सभेचे वृत्त. त्यानंतर क्षेत्र नंबर 3 यामध्ये मानवी संसाधन, शालेय नेतृत्व आणि शिक्षक. शालेय नेतृत्व म्हणजेच मुख्याध्यापक. आता शाळा विकास आराखडा अत्यंत महत्वाचा दस्तऐवज आणि तो SMC सोबत चर्चा केल्याने सर्वांना माहित असावा. अनुदान ग्रांट जे काही मिळाल त्याच्या खर्च केल्याच्या आर्थिक बाबी, cashbook, ledger, bank statement, passbook हे सगळे अद्ययावत पाहिजेत. शिक्षकांसंदर्भात सर्व शिक्षण सेवा पुस्तक अद्ययावत असणं, शिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणाची यादी, प्रमाणपत्र, उदाहरणार्थ दीक्षा SCERT, शिक्षकांच्या रजा नोंदी. क्षेत्र क्रमांक 4 समावेशक शिक्षण या आणि कल्याण, यामध्ये CWSN दिव्यांग विशेष गरजा असलेले विद्यार्थी, CWSN विद्यार्थ्यांची यादी, त्यांच्यासाठी उपलब्ध सुविधा जसं रॅम्प्स, विशेष स्वच्छतागृह, बसण्याची सोय दाखवण्यासाठी तयार ठेवणं, त्यांच्यासाठी वैयक्तिक असले बनवलेले वैयक्तिक शैक्षणिक आराखडे, सामाजिक समावेश, शाळेत कोणत्याही प्रकारचा भेदभाव होत नाही सिद्ध करणारे उपक्रम, सर्वधर्म स्वभाव उपक्रम, स्नेह संमेलन याचे फोटो वगैरे जे असतील ते. त्यानंतर क्षेत्र व्यवस्थापन पाचवं, व्यवस्थापन, प्रशासन आणि समुदाय, यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती असेल किंवा SMC PT यांची स्थापना, त्यांची सभेचे इतिवृत्तांत, त्यांचे उपस्थिती पत्र कशा प्रकारे घेतले, सभांमध्ये कसे मंजूर झाले ठराव आणि ठरावावर झालेली कारवाई.
हे ॲक्शन प्लॅन या ठिकाणी पाहिजे. त्यानंतर माता पालक गट, शिक्षण जत्रा, समुदायाचे उपक्रम, फोटो असतील, नोंदी, माजी विद्यार्थी मेळावा असल्यास त्याच्या नोंदी, अशा प्रकारे. त्यानंतर क्षेत्र नंबर 6 आणि 7 यामध्ये संसाधने आणि डिजिटल लर्निंग, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही नोंदवाय असतील, मालमत्ता रजिस्टर असेल, उपभोग्य स्टॉक रजिस्टर, ग्रंथालय चालू स्थितीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुस्तकं मोजलेली, नोंदवहीत व नोंदवलेली असणं, पुस्तक देवघेव जी काही वही आहे ती अद्ययावत असणं आणि ग्रंथ वापरला जाते याचा पुरावा असतो. त्यानंतर कॉम्प्युटर लॅब किंवा डिजिटल उपकरणे चालू स्थितीत आहेत का ते तपासून पाहिजे, त्यांच्या वापराचं वेळापत्रक, भेटीच्या दिवसाची अंतिम तयारी. आता यामध्ये माहितीचा फलक यावर तयार ठेवाय, ज्यावर शाळेची युडाईस माहिती, विद्यार्थी शिक्षक संख्या, SMC अध्यक्षाचं नाव, मिळालेले अनुदान, स्काफ बाबत माहिती लिहिलेली असेल, असं हे करायचे. त्यानंतर कोर टीमची नेमणूक, मुख्याध्यापकाचं 2-3 शिक्षक टीम तयार, ज्यांना स्वतः स्वमूल्यमापनातील प्रत्येक मुद्दा व त्याचा पुरावा कुठे आहे हे पटकन सांगता येईल. तसंच कर्मचारी बैठक, सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना अगदी शिपाईपर्यंत प्रक्रियेबद्दल माहिती द्या, त्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी तपासणी असून या ठिकाणी काय पडताळणी आहे. संवाद सराव पथक, शिक्षक, विद्यार्थी आणि SMC सदस्य थेट बोलले, त्यांना मोकळेपणाने वस्तुस्थितीला धरून बोलण्यासाठी प्रोत्साहित करा. शेवटी पारदर्शक आणि प्रामाणिक राहा आणि तुमच्याकडे एखादी गोष्ट नसल्यास ती उपलब्ध नाही किंवा प्रक्रियेत नाही आहे हे मान्य करा आणि मार्गदर्शनाची अपेक्षा ठेवा. एक सुव्यवस्थित, स्वच्छ आणि सकारात्मक शाळा बाह्य पथकावर नक्कीच चांगला प्रभाव पडतो. अशा प्रकारे आपल्याला जे काही आपण बाह्य मूल्यमापनासाठी पथक येणार ती येण्याच्या अगोदर आपण कशा प्रकारे प्रत्येक क्षेत्रानुसार कशा प्रकारे आपण जे काही पूर्वतयारी करून ठेवायची, प्रत्येक प्रत्येक क्षेत्रानुसार आपण वेगवेगळे फाईल किंवा फोल्डर जर तयार करून ठेवले तर त्या दिवशी कोणत्या प्रकारचा गोंधळ किंवा कशा प्रकारे होणार नाही. आणि अशा प्रकारे जर माहिती करून ठेवली तर आपलं जे परीक्षण होणार आहे ते नक्कीच चांगल्या प्रकारे होईल. अशा प्रकारे आपण या जी काही माहिती भरली त्यानुसार आपण सर्व काही माहिती व्यवस्थित आणि स्वच्छ प्रकारे बनवून ठेवू शकतो व अशा प्रकारे बाह्य मूल्यमापन पथक जे येणार आहे त्या पथकांना कशा प्रकारचे अडचण येणार नाही आणि सामोरेप्रमाणे सकारात्मक पद्धतीने आपण सामोरं जाऊ शकतो. अशा प्रकारे आपल्या शाळेतली जी टीमची तयारी आहे ती तयारी आपण या ठिकाणी करणार आहोत आणि असं केल्यानंतर आपल्या शाळेचं जे काही परीक्षण होणार आहे ते परीक्षण या ठिकाणी चांगलं होणार आहे. तर अशा प्रकारे हे जे बाह्य मूल्यमापन येणार आहे, बाह्य मूल्यमापनाच्या वेळी कशा प्रकारे आपणास तयारी करायची आहे त्या संदर्भात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.